नमस्कार, मी Doctor Dhananjay Deshpande, Global Cyber Crime Helpline National Award winner, Digital Hero of the Year National Award winner आणि Head of the Department, Cyber Awareness Foundation, Maharashtra राज्य. एक लेटेस्ट फ्रॉड घेऊन आलेलो आहे. हल्ली ऑनलाईन शॉपिंग बरंच मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. याचाच फायदा घेऊन एक नवीन प्रकारचा सापळा रचण्यात आलेला आहे. अगदी लेटेस्ट आहे. होतं असं की कुठल्याही आजकाल तुम्ही कुठल्या वस्तू मागवता, त्यासाठी एक नामांकित 3-4 पोर्टल्स आहेत. फ्लिपकार्ट असेल, आणखी कुठला असेल किंवा ॲमेझॉन असेल, तर ह्यांच्या नावाचे लोगो वापरून साधारण थोडासा बारीक बदल करून डुप्लिकेट असे अनेक पोर्टल सध्या मार्केटमध्ये उतरलेले आहेत वेबसाईटवर आणि सामान्य लोकांना डुप्लिकेट कोणतं आणि ओरिजिनल कोणतं हे लक्षात येत नाही. याचाच फायदा घेत आहेत आणि ह्या डुप्लिकेट लोकांच्या साईटवरनं तुम्हाला एक वस्तू पार्सल तुमच्या घरी येते. सापळा कसा आहे तो सांगतो मी तुम्हाला. सापळा तुमच्याकडं कसा अडकवला जातो ते, तर एक पार्सल घेऊन एक माणूस येतो आणि सांगतो की तुमच्या नावाचं हे पार्सल आलेलं आहे. तुम्ही विचार करता की मी तर काय मागवलेलं नाही, तुम्ही मागवत नाही आणि तुम्ही सांगता मी नाही मागवलं, तर तो तुम्हाला कन्व्हिन्सिंगली सांगतो की तुम्ही नसेल, तुमच्या घरच्यांनी मागवलं असेल किंवा बघा. आणि नेमकं आजकाल काय झालंय, कुटुंबामध्ये एकमेकांमध्ये संवाद कमी झाला आहे. त्यामुळे मी जर एखादं पार्सल मागवलं असेल तर ते मी घरच्यांना सांगितलेलंच असेल असं नाही, त्यात काय सांगायचं एवढं, अशा पद्धतीच्या प्रकारातनं हे फ्रॉडवाले लोक फायदा घेत आहेत. तर तुम्हाला असं वाटतं की सगळेजण घरात एकाच वेळेला असतीलच असं नाही, तर त्यावेळेला बाकीचे मेंबर जे बाहेर गेलेले त्यांनी कोणीतरी मागवलं असेल तर त्यांना आपण फोन पण करत नाही की तू मागवलंय का वगैरे, अनेक जण करत नाहीत आणि ते पार्सल ताब्यात घेता तुम्ही लोक आणि तो मग आलेला माणूस तुम्हाला QR मोबाईलमधला QR code त्याच्या देतो, तुम्ही स्कॅन करता आणि पैसे देता त्याला आणि ती वस्तू ताब्यात घेता. नंतर वस्तू उघडून बघता, छान वाटतं तुम्हाला, खुश वाटतं. असं तुम्हाला मोहात पाडलं जातं 2-3 वेळेला अशा वस्तू पाठवून आणि तुम्हाला मोह पडायला लागतो त्याचा. आणि त्याच QR कोडमधनं तुम्हाला तुम्ही तो स्कॅन केला की त्याच्यात इनबिल्ट मालवेअर टाईप व्हायरस असतो जो तुमच्या मोबाईलमध्ये एंट्री करतो आणि तुमचा फोनचा हॅक होणं म्हणतो आम्ही त्याला, म्हणजे तुमच्या फोनचा ॲक्सेस भामट्या लोकांकडे जातो. आता ते गेल्यावर काय होतं हे मागे अनेकदा सांगून झालंय, म्हणजे की तुमच्या फोनमधली फोटो गॅलरी, तुमचं कॉल लॉग, तुमचे डिटेल्स, तुमचे चॅटिंग हे सगळं त्यांच्या ताब्यात जातं आणि त्याच्या आधारे तुम्हाला नंतर ब्लॅकमेल केलं जातं. धोका हा आहे. म्हणजे आवळा देऊन कोहळा काढणे म्हणतात तसं छोटंसं काहीतरी गिफ्ट देऊन तुम्हाला मोठ्या प्रमाणात लुटण्यासाठीचा हा फ्रॉड आहे. तुमच्यापैकी अनेकांना लहानपण काही वर्षापूर्वी बघा, आता तर रस्त्यात पैसे सापडणं बंद झालंय, पण एकेकाळी जेव्हा चोरट्यांची एक पद्धत होती, ते स्वतःच्याच 5-10 रुपयाची नोट तुमच्या शेजारी चालत असताना हळूच खाली टाकायचे आणि तुम्हाला टॅपिंग करून सांगायचे, साहेब तुमचे पैसे पडलेत बहुतेक, आणि तुम्ही पण पटकन खाली उचलून वाकून घेण्यासाठी वाकता आणि नेमकं त्यावेळेला त्या चोरट्याचा जोडीदार तुमच्या मागे उभा असतो. तो तुम्ही वाकलेल्या अवस्थेत असताना तुमच्या मागच्या पॅन्टच्या खिशातलं पाकिट पळवायचा. म्हणजे ते चोरटे 5 रुपये द्यायचे तुम्हाला आणि खिशातले 10-5 हजार रुपयाचं पाकिट पळवायचे. सेम पद्धत आता हे डुप्लिकेट अमेझॉन फ्लिपकार्टवाल्यांनी सुरू केलेलं आहे. सावध राहा. शक्यतो असे कुठलेही पार्सल स्वीकारू नका, मोहात पडू नका. लोक हजारो रुपये घालवायला लागलेत. आत्ता 2 दिवसातच घटना 3 माझ्याकडे आल्यामुळे मी लगेचच हा व्हिडिओ केलेला आहे. काळजी घ्या, अशा कुठल्याही मोहात पडू नका. खात्री करून घ्या की हे माझंच पार्सल आहे का, नसेल तर सरळ रिजेक्ट करा आणि नंतर तो मेसेज त्या कंपनीचा जो आलेला असेल त्याच्या 3 डॉटवर जाऊन तो नंबर ब्लॉक करून टाका. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. काळजी घ्या, मजेत राहा.